चिकन मटनला सुद्धा मागे टाकणारी रेसिपी ती म्हणजे soyabean curry. अतिशय हाय प्रोटीन्स आणि हाय विटामिन्स असलेले सोयाबीनची करी तुम्ही देखील घरी नक्की बनवा. आठवड्यातून 1 ते 2 वेळेस ही भाजी घरी बनवलीच पाहिजे. जी लोकं व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी हा अगदी अप्रतिम पर्याय मी घेऊन आलेली आहे, कारण की ह्या भाजीमध्ये खूप हाय प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. त्यामुळं आठवड्यातून 1-2 वेळेस जर तुम्ही बनवाल तर तुमच्या पूर्ण कुटुंबाला छान असा हाय प्रोटीनचा पुरवठा होईल. भाजी अतिशय चविष्ट ही बनवून तयार होते. तर चला सुरू करूया. आणि जर मैत्रिणींनो रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक कमेंट जरूर करा. इथे एक छोटी वाटी भरून मी सोयाबीन घेतले आहे, तुम्ही बघू शकता. जर तुमच्या कुटुंबामध्ये 4 ते 5 जण असतील तर त्यांच्यासाठी एक वाटी सोयाबीन पुरेसा आहे. इथे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे, म्हणजे उकळून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थितपणे त्याला डिझॉल्व्ह करून घ्यायचं आणि ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचे. सोयाबीन व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 10 ते 15 मिनटं याला असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. तर याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि ह्या भांड्याला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भाजीचा मसाला तयार करूया. तर मसाला तयार करण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलं आणि त्यामध्ये मोठ्या साईजचे 2 कांदे मी चिरून घेतले. कांदे कसेही तुम्ही कापून घेतले तरी पण चालेल, कारण की आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर अशा साईजमध्ये मी कांदे कापून घेतले आणि तेलामध्ये छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. 1 इंच आल्याचे तुकडे मी याच्यामध्ये घातलेले आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि व्यवस्थितपणे कांदा आपल्याला छान असा ब्राऊन करून घ्यायचा, म्हणजे हलका गोल्डन कलर करून घ्यायचा. गॅसची जी फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती कांदा छान असा मस्त भाजून घ्यायचा. कांद्याचा पूर्ण कच्चापणा निघून गेला पाहिजे, ते तोपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकतात कांदा हा 50% भाजला गेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक छोट्या साईजचा टोमॅटो घालूया. तर लालसर असा टोमॅटो घालायचा. त्याच्या बिया मी काढून घेतल्या आहेत आणि तो पण याच्यामध्ये मी घालून घेतला. टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान असा मस्त भाजून घ्यायचा. तर आपण गॅसची फ्लेम मीडियम करून साधारण 7 ते 8 मिनटं याला छान असं भाजून घेऊया. एक आपण हिरवी मिरची घालूया, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर घातली ना तर छान टेस्ट येतो भाजीला. तर इथे एक मिरची घातली आणि याला आपण छान असं 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवरती मस्त भाजून घेऊया. 7 मिनिटांनंतर कांदा अतिशय मस्त भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. 7 मिनिटं मला लागलेली आहेत इतका कांदा भाजून घ्यायला. असा मस्त कांदा भाजून घेतला की भाजीला चव अतिशय अप्रतिम येते. आता याच्यामध्ये छोटासा कप भरून आपल्याला नारळाचा किस घालायचा आहे. हा सुक्या नारळाचा किस आहे, तो इथे मी घालून घेतला आणि याला आपल्याला 2 मिनिटं छान असा भाजून घ्यायचा. किस असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळं गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यालासुद्धा 2 मिनिटं भाजून घेऊया. म्हणजे कांदा भाजायला 7 मिनिटं आणि तुम्हाला खोबरं टाकल्यानंतर 2 मिनिटं भाजायला द्यायची आहे. म्हणजे मूळतः तुम्हाला 10 मिनिटं मसाला बनवायला लागेलच.
आणि जर सकाळी तुम्हाला टिफिनला ही भाजी द्यायची असेल ना, तर रात्रीच असा मसाला रेडी करून गार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे सकाळच्या घाईमध्ये फटाफट असा मिक्सरला बारीक करून तुम्ही ही भाजी बनवू शकतात. आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात सोयाबीन अतिशय मऊसूद झालेले आहे. तर आता याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढायचं कारण म्हणजे असं की भाजीचा जो रस्सा असतो ना तो सोयाबीन सोक करून घेतो. पण जर तुम्ही याच्यामध्ये पाणी असंच ठेवणार ना तर जे सोयाबीन आहे ना ते रस्सा सोक नाही करणार, म्हणजे शोषून घेणार नाही. त्यामुळं भाजीची चव बिलकुल पण चांगली लागणार नाही. त्यामुळं ही प्रोसेस अगदी इम्पॉर्टंट आहे की सोयाबीन भिजत घातल्यानंतर त्याचं पूर्ण पाणी असं स्क्वीज करून काढून घ्यायचं. आता सोयाबीनचं पाणी तर आपण काढलेलं आहे, तर मिक्सरमध्ये आपण मसाला बारीक करून घेऊया. तर मसाला पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतर आपण छान याला पेस्ट बनवून घेऊया. अगदी स्मूथ पेस्ट बनवायची. आणि इथे मी कोथिंबीर घातलेली आहे चिरलेली आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी जास्त घालायचं नाही, साधारण अर्धा कप पाणी घालायचं आणि मिक्सरमधून छान याला स्मूथ असं पेस्ट बनवून घ्यायचं. तर इथे त्याच कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग जिराची आपल्याला छान अशी खमंग फोडणी देऊन घ्यायची. तर हिंग घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे देखील घालूया. तर एक छोटा चमचा भरून आपण इथे जिरे घालूया. दोन्हीही जिन्नस छान अशी तडतडली का त्यामध्ये आपण आता मसाला घालूया. तर तुम्ही पाहू शकता छान असं जिरे तडतडले आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला घालूया. मसाला अगदी स्मूथ पेस्ट करायचा, म्हणजे अतिशय बारीक करायचा आणि याच्यामध्ये सर्व मसाला घालून तेलामध्ये छान फ्राय करायचा. आता फ्राय करताना तुम्हाला साधारण 5 ते 6 मिनिटं लागू शकतात. गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवरती 5 ते 6 मिनिटं मसाला छान फ्राय करून घ्यायचा. मसाल्याची भाजी बनवताना तुम्ही जर मसाला छान तेलामध्ये जितका तुम्ही फ्राय करशाल तितकीच भाजीला चव अप्रतिम येते. त्यामुळं लक्षात असू द्या, तेलामध्ये मसाला तुम्ही साधारण 7 ते 8 मिनिटं बारीक गॅसवरती मस्त असा फ्राय करायचा. भाजीला चव अतिशय अप्रतिम येते. तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि थोडं हलवून घेते, म्हणजे मसाला खाली लागणार नाही, म्हणजे जळणार नाही. तर 2 मिनिटांनंतर झाकण काढून त्याला छान असं परत फिरवून घेतलं आहे. आता काय करूया ना, आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालून घेऊया, म्हणजेच भाजीला तरीसुद्धा छान येईल. तर इथे एक मोठा चमचा भरून लाल तिखट घातला आहे, एक मोठा चमचा भरून इथे धन्याची पावडर घातली, अर्धा चमचा भरून आपण हळद पावडर घातली. इथे मी गरम मसाला घेतला आहे, तर 2 चमचे भरून गरम मसाला घातला आहे आणि 1 चमचा भरून इथे काश्मीरी लाल मिरचीचा वापर करायचा, म्हणजेच भाजीला तरी छान येते, लालसर असा रंग येतो. तर इथे मसाले छान असे आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. सर्व पावडर मसाले घातल्यानंतर मिनिटभर आपण याला छान असं परतून घेऊया आणि झाकण ठेवून साधारण मिनिटभर याला छान असं शिजून घेऊया, म्हणजेच तेल छान सुटेल भाजीला. तर 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेते आणि तुम्ही बघू शकतात किनाऱ्यापासून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पण आता काय होईल ना, जास्त जर आपण झाकण ठेवून याला भाजलं ना तर मसाला खाली जळू शकतो, लागू शकतो. मग आपण काय करूया, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिक्सरमध्ये हे मसाले दळले होते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याच्यामध्ये थोडं पाणी पहिलं घालूया, बाकीचं पाणी आपण नंतर घालूया आणि व्यवस्थितपणे त्याला मिक्स करून घेऊयात.
असं केल्याने काय होईल ना, जो मसाला आहे ना तो तळाला लागणार नाही, म्हणजे जळणार नाही. तर थोडंसं पाणी घालून आपण याला छान शिजून घेऊया. परत झाकण ठेवून देते आणि याला तरी सुटेपर्यंत आपण याला छान असं शिजून घेऊया. तर साधारण 2 ते 3 मिनटं याला शिजून द्यायचं आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं तेल वरती आलेलं आहे, तरी आली आहे भाजीला. तर व्यवस्थितपणे मसाला असा एकजीव करून घ्यायचा. आता ही जी ग्रेव्ही आहे ना ती परफेक्ट शिजली आहे. तर साधारण 4.5 मिनटं या प्रोसेसला लागली आहे. तर ह्यावेळेस आपल्याला सोयाबीन याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सोयाबीन आपण आधीच छान असे शिजून घेतले आहेत, त्यामुळं भाजीला जास्त वेळ लागत नाही. फक्त मसाला तुम्हाला अगदी अप्रतिम बनवायचा आहे. तरी सुटेपर्यंत मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा, म्हणजेच भाजीला टेस्ट अप्रतिम येते. आता इथे 1.5 चमचा भरून मी मीठ घातलं आणि पाणी घालत आहे. तर इथे मी गरम पाणी घालत आहे. तर भाजी शिजताना मी साईडला एका टोपामध्ये गरम पाणी करत ठेवलं होतं. तर गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीची जी शिजायची प्रोसेस आहे ती थांबत नाही आणि भाजीला चव पण अप्रतिम येते. जुनी लोकं बघा पहिले गरम पाणीच भाजीमध्ये घालायचे, थंड पाणी डायरेक्ट भाजीमध्ये घालत नव्हते. तर तीच प्रोसेस आपण इथे पण ॲप्लिकेबल करूया. तर इथं आपण गरम पाणी घातलं आहे आणि 2 मिनटं साधारण उकळी येईपर्यंत भाजीला शिजूया आणि नंतर गार झाल्यानंतर प्लेटिंग करूया. तर तयार आहे आपली अगदी धाब्यासारखी, रेस्टॉरंटसारखी मस्त soyabean curry. अतिशय मस्त आणि सोप्या पद्धतीमध्ये आज आपण हिला घरीच बनवला आहे. हाय प्रोटीन्सचा एक पर्याय मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे ही भाजी घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.